नेहमी नेहमी त्याच त्याच चवीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे तोंडल्याची भाजी नक्की करून बघा. तर इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे आणि फोडणीसाठी एक चमचाभर तेलामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, हिंग आणि लसूण बारीक चिरून घातलेली आहे. एक कांदा एकदम बारीक चिरून परतवून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्येच मीठ आणि हळद टाकून पुन्हा एकदा परतवून घ्यायचं गुलाबी होईपर्यंत. त्यातच ही 2 तास भिजत घातलेली चणा डाळ टाकायला, 1 चमचा मसाला आणि ही tendli टाकून त्याच्यामध्ये परतवून घ्यायचं आणि थोडंसं आमचूर पावडर टाकून पाण्याचा 1-2 असा हपका देऊन मंद आचेवर शिजवत ठेवायचं 10 मिनटं. एकदा चेक करून घेतलं, चणा डाळ शिजली गेल्यावर ही भाजी रेडी होते आणि खोबरं टाकून चांगलं हाय फ्लेमवर परतवून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली झटपट तोंडल्याची भाजी रेडी होते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.